बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
गणपतीपुळेच्या समुद्रात पंढरपुरातील ४ तरुण बुडाले. कोकणातील गणपतीपुळे परिसरातील पर्यटनासाठी आलेले ४ तरुण बुडाले. या घटनेमुळे एकाला आपला जीव गमवावा लागला. अन्य तिघांना वाचवण्यात सुरक्षा रक्षकांना यश आले. ही दुर्दैवी घटना रविवारी दिनांक 2 जून दुपारच्या सुमारास घडली. अजित धनाजी वाडेकर असे बुडून मृत्यू झालेल्या तरुणाचे नाव आहे. हे सर्व पंढरपूरचे रहिवासी असल्याचे कळते. अजय बबन शिंदे, आकाश प्रकाश पाटील आणि समर्थ दत्तात्रय माने असे वाचवण्यात आलेल्या तिघांची नावे आहेत. हे चौघे मित्र पंढरपूर येथून गणपतीपुळे येथे पर्यटनासाठी आले होते. गणपतीचे दर्शन घेतल्यानंतर रविवारी दुपारच्या सुमारास ते समुद्रातील पाण्यात पोहण्यासाठी उतरले. मात्र पाण्याचा अंदाज न आल्याने यातील अजित हा पाण्यात बुडून गटकळ्या खाऊ लागला. त्याला बुडताना पाहून इतर मित्रांना खोल पाण्यात उतरले. त्यांनाही पाण्याचा अंदाज न आल्याने चौघेही बुडू लागले. ४ तरुणांना बुडताना पाहून इतर पर्यटक आरडाओरड करू लागले. तेव्हा समुद्राजवळील उपस्थित असलेल्या सुरक्षा रक्षकांनी तत्काळ पाण्यात उड्या घेतल्या. अथक प्रयत्नानंतर ४ तरुण पाण्याबाहेर काढण्यात सुरक्षा रक्षकांना यश आले. मात्र यातील अजितच्या नाकातोंडात पाणी गेल्याने त्याचा मृत्यू झाला. इतर तिघांची प्रकृती स्थिर आहे. या घटनेने परिसरातून हळहळ व्यक्त होत आहे.